नमस्कार मंडळी, तर आज आहे आमच्या वाडीची सालाबाद प्रमाण वार्षिक सत्यनारायण महापूजा. दरवर्षी 1 मे या दिवशी ही पूजा पार पाडत असता. यावर्षी महिला मंडळ जोरात होता. इकडे मस्तपैकी बॅनर बिनर लावला होता. आत येऊन बघतो तर पूजेची तयारी पण जोरात चालू होती आणि इकडं महिला मंडळांची महाप्रसादाची लगबग सुरू होती. मग सगळी पूजा बिजा बांधून झाली आणि भटजी काका आल्यावर पूजेस सुरुवात केलेली. यंदा माझे काका काकी पूजेस बसले होते. मग काय, भटजी काकांनी पूजा सांगू सुरुवात केल्यानी त्यानंतर त्यांनी सत्यनारायणची पूजा सांगूक सुरुवात केली. मग म्हटलेला जरा वेळ बसूया आणि जरा पूजा ऐकूया. मग सर्व पूजा पूजा व्यवस्थित पार पडली. त्याच्यानंतर होणार होती आरती. मग सर्व आम्ही आरतीची तयारी वगैरे करत होतो आणि आरती बिरती पण झाल्या आणि मग भाविकांची दर्शनासाठी मोठी लाईन लागलेली. दरवर्षी चाकरमानी सुद्धा या वाडीच्या होणाऱ्या वार्षिक पूजेसाठी न चुकता येत असतात. भले 4-5 दिवसाची सुट्टी नाही मिळाली तरी किमान एक दिवसाची तरी सुट्टी टाकून या पूजेचं येण्याचा प्रयत्न करत असतात. म्हणूनच ही दर्शनास मोठीच्या मोठी लाईन लागलेली होती. दर्शनानंतर मुख्य कार्यक्रम होतो तो महाप्रसादाचा. मग काय, या पोरासनी सगळ्या एका बाजूस बसवलेलो, या पोर पण सगळं खुश झालं होतं. बघा आमच्या वाडीत किती पोर आहेत तर. अशा पंक्तीत जेवण वाढायची जी मजा आहे ना ती गावातच. अशा सार्वजनिक कार्यात सगळेच जण सहभागी होत असतात, त्यामुळे कार्यक्रम पण व्यवस्थित पार पाडत असतात. मग वाढप्यासनी जेव्हा बसवलेला त्यांनी पण महाप्रसादाचा लाभ घेतला नाही आणि बाकीच्या ज्या पंक्ती उरल्या होत्या त्या पण पटकन उरकून घेतलेल्या. वाडीत होणारी पूजा, शिमगोत्सव किंवा इतर सार्वजनिक कामं यामध्ये सगळेच सहभागी होत असतात, त्यामुळे अशा कार्यात खूप मजा येतात. अशा प्रकारे सर्वांनी महाप्रसादाचा लाभ घेतला नाही आणि त्याच्यानंतर चालू होणार होतो मुलांच्या गुणगौरवाचा कार्यक्रम आणि महिलांसाठी हळदी कुंकवाचा कार्यक्रम. वाडीतील मान्यवर आणि कार्यकारिणी मंडळाचे सदस्य उपस्थित होतेच. त्यानंतर महिला मंडळ पण उपस्थित झाल्या. मग काय, कार्यक्रमास सुरुवात केलेली. स्टेजवर जमलेल्या सर्व मान्यवरांचा सत्कार वगैरे केलेलं. मान्यवरांचा सत्कार झाल्यानंतर मुख्य कार्यक्रम चालू होता तो मुलांच्या गुणगौरवाचा. अंगणवाडी ते उच्च शिक्षण पास होणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांचा वाडीच्या मार्फत सत्कार होत असता. मान्यवरांनी मार्गदर्शन केल्यानंतर मुलांच्या गुणगौरवाच्या कार्यक्रमास सुरुवात होता.
ज्या विद्यार्थ्यांनी विशेष प्रावीण्य मिळवलेला असता त्यांचो वाडीच्या वतीन विशेष सत्कार केलो जाता. म्हणजे कोणाचो 10वीत नंबर आलो असत, 12वीत नंबर आलो असत, कोण ग्रॅज्युएट झाला असत, कोण इंजिनियर, वकील झाला असत, त्यांचो शाल, श्रीफळ आणि गुलाब पुष्प देऊन सत्कार केलो जाता. सत्कार कार्यक्रमानंतर महिलांसाठी हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाक सुरुवात होता. महिला मंडळांनी अशा प्रकारे त्यांच्या हळदी कुंकवाचो कार्यक्रम पार पाडलानी आणि त्याच्यानंतर सुरुवात झाली ती फोटो काढायची. कामानिमित्त बरेच जण बाहेर राहत असतात, पण पूजेच्या निमित्ताने सगळ्यांच्या भेटीगाठी होतात. इकडे महिला मंडळाने एकाच प्रकारच्या साड्या घातल्या होत्या, जाम भारी वाटत होता. मग आम्ही पण पाच सहा फोटो मारलेले आणि नंतर कार्यक्रम उरकलेलो. आता भेटूया दुसऱ्या भागात, तोपर्यंत बाय बाय.